नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये, जिथे आपण पैशांबद्दल एक वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. आपण नेहमीच ऐकतो, जास्त पैसे कमवा आणि श्रीमंत बना. पण खरंच पैसे कमवून माणूस सुखी होतो का? तर याच गोष्टींवर आपण आज चर्चा करणार आहोत. पैशांचं योग्य व्यवस्थापन आणि मानसिकता. आपल्याला समजून घ्यायचं आहे की पैसा फक्त कमवण्याची गोष्ट नाही, तर तो सांभाळण्याचं कौशल्यही आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सायकोलॉजी ऑफ मनी या पुस्तकातील 25 महत्त्वाच्या कोट्सबद्दल माहिती सांगणार आहे, जे तुम्हाला पैशांचा खरा अर्थ आणि त्याची योग्य हाताळणी कशी करावी हे शिकवतील. हे Quotes केवळ शब्द नसून ते तुम्हाला जीवनातल्या छोट्या छोट्या निर्णयांमध्ये कसा बदल घडवू शकतात हे समजून घेण्यासाठी आहेत. चला तर मग सुरू करूया आपला हा अर्थपूर्ण प्रवास पैशांच्या मानसिकतेचा. 1. पैसे कमवणे आणि त्यांना सांभाळणे या दोन गोष्टी वेगळ्या असतात. पैसे कमवणे हे एक कौशल्य आहे, तर ते कायम राखणे हे अजून वेगळं कौशल्य आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास अनेक लोक मोठे धन कमवतात, परंतु काही काळानंतर ते सर्व गमावतात, कारण त्यांनी पैसे कसे टिकवायचे हे ते शिकलेले नसतात. पॉईंट 2. वेळ हा पैशांचा खरा मित्र आहे. गुंतवणूक जितक्या लवकर करता येईल तितकी जास्त वाढ होते. उदाहरण द्यायचे झाल्यास जर तुम्ही 20 वर्षांच्या वयात गुंतवणूक केली असेल तर तुमचे धन 60 वर्षात एक्सपोनेन्शियली वाढू शकते. पॉईंट 3. सर्वात मोठी आर्थिक जोखीम म्हणजे तुम्ही जोखीम समजत नाहीत. जोखीम समजून घेणं आणि त्यानुसार गुंतवणूक करणं महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास शॉर्टकट्स घेणं, जसं की अनधिकृत व्यवसायात पैसे गुंतवणं, हे नुकसान होऊ शकतं. पॉईंट 4. तुम्ही जेवढे वाचाल तेवढे कमी चुका कराल. आर्थिक शिक्षण हे तुमच्या निर्णय क्षमतेला सुधारण्यासाठी महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास तुम्ही विविध गुंतवणुकींबद्दल वाचता, त्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. पॉईंट 5. प्रत्येकाला श्रीमंत होण्याची इच्छा असते, परंतु त्यासाठीची तपश्चर्या आवश्यक आहे. धैर्य, शिस्त आणि दीर्घकालीन विचार महत्त्वाचे आहेत. उदाहरण द्यायचे झाल्यास नियमितपणे SIPमध्ये गुंतवणूक करणारे लोक दीर्घकाळानंतर मोठ्या रकमेत पोहोचतात. पॉईंट 6. कमी अपेक्षा जास्त समाधान. कमी अपेक्षा ठेवण्यामुळे तुम्ही स्वयंसंतुष्ट राहता. उदाहरण द्यायचे झाल्यास तुम्ही एखाद्या साध्या कारने सुखी राहू शकता, जेव्हा इतर जास्त महागडी कार घेऊनही समाधानी नसतात. पॉईंट 7. तुमची श्रीमंती हीच तुमची खरी संपत्ती आहे. तुमच्या मनातला संतोष हा तुमच्या संपत्तीतला भाग आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास 1 लाख रुपये बँकेत असूनही शांत मन आणि समाधान असणं हे महत्त्वाचं आहे. पॉईंट 8. तुमच्या आजच्या निर्णयांचा परिणाम तुमच्या उद्याच्या आयुष्यावर होतो. तुम्ही आज कशा प्रकारे पैसे खर्च करता किंवा गुंतवणूक करता त्यावर तुमच्या भविष्याची दिशा ठरते. उदाहरण द्यायचे झाल्यास खरेदीसाठी कर्ज घेण्याऐवजी गुंतवणूक केल्यास पुढे आर्थिक सुरक्षितता मिळू शकते.
पॉईंट 9. गुंतवणूक ही शर्यत नाही, ती मॅरेथॉन आहे. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवल्याने गुंतवणूक यशस्वी होते. उदाहरण द्यायचे झाल्यास, शेअर्समध्ये लहान लाभासाठी त्वरित विक्री करण्याऐवजी दीर्घकाळ धरून ठेवणे फायदेशीर ठरते. पॉईंट 10. समजदारपणे खर्च करणे तेवढेच महत्त्वाचे आहे जितके कमावणे. कमाईच्या प्रमाणात खर्च योग्य असला पाहिजे. उदाहरण द्यायचे झाल्यास, उच्च पगार असलेल्यांनीही अनावश्यक खर्च टाळून योग्य बचत करायला हवी. पॉईंट 11. धनसंपत्तीचा अर्थ हा संपत्ती असूनही शिस्तीने जगणे आहे. जास्त धन असताना त्याचे योग्य नियोजन हे खूप महत्त्वाचे आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास, प्रसिद्ध व्यक्तींनी मोठी कमाई करूनही योग्य नियोजन न केल्याने कर्जात जातात. पॉईंट 12. चुकांपासून शिकणे हे गुंतवणुकीतल्या यशाचे गमक आहे. तुम्ही केलेल्या आर्थिक चुका तुम्हाला पुढे योग्य निर्णय घेण्यास शिकवतात. उदाहरण द्यायचे झाल्यास, एखाद्या चुकीच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करून झालेलं नुकसान आपल्याला भविष्यात अधिक विचारपूर्वक गुंतवणूक करण्यासाठी मदत करतं. पॉईंट 13. वेळ आणि संयम हे दोनच तुमचे खरे शत्रू आहेत. संयम ठेवून गुंतवणूक करत राहणं हे फायदेशीर असतं. उदाहरण द्यायचे झाल्यास, बाजारात घसरण आली तरी स्टॉक्स होल्ड करून संयम राखणारे लोक शेवटी जिंकतात. पॉईंट 14. बचत करण्यासाठी मोठे उत्पन्न असावेच असे नाही. छोट्या उत्पन्नातूनही योग्य बचत केली जाऊ शकते. उदाहरण द्यायचे झाल्यास, रोजच्या खर्चातून थोडीशी रक्कम बाजूला ठेवली तरी ती दीर्घकाळात मोठी बनू शकते. पॉईंट 15. तुमच्या भविष्यातील समाधानी जीवनाचा विचार करा. वर्तमानाच्या खर्चावर ताबा ठेवल्याने भविष्य सुरक्षित होतं. उदाहरण द्यायचं झाल्यास, जास्त खर्च टाळून तुमच्या निवृत्तीसाठी बचत करणं महत्त्वाचं आहे. पॉईंट 16. तुमचं आर्थिक यश हे तुमच्या निर्णयांवर अवलंबून असतं. योग्य निर्णय घेतल्यानेच आर्थिक यश मिळवता येतं. उदाहरण द्यायचे झाल्यास, एक तरुण वयातच गुंतवणुकीचे निर्णय घेतल्याने तो 40व्या वर्षाच्या वयात आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाला. पॉईंट 17. तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचं ज्ञान महत्त्वाचं आहे. संपत्ती कमी होऊ शकते, पण ज्ञान कायम असतं. उदाहरण द्यायचं झाल्यास, आर्थिक संकटात येऊनही ज्यांच्याकडे वित्तीय ज्ञान आहे ते पुन्हा उभे राहू शकतात. पॉईंट 18. थोड्या प्रमाणात धनसंपत्ती मिळवणं सोपं आहे, पण त्याला सांभाळणं कठीण आहे. धनसंपत्ती टिकवणं हे अधिक कौशल्याची गोष्ट आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास, लॉटरी जिंकूनही अनेक लोक पैसे गमावतात, कारण त्यांना त्यांचं योग्य नियोजन करताच येत नाही.
पॉईंट 19. चुकीच्या लोकांना सल्ला विचारू नका. योग्य मार्गदर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास गुंतवणुकीबाबत फसवे सल्ले देणाऱ्या लोकांपासून सावध राहायला हवं. पॉईंट 20. पैसे कमावणे म्हणजे सुख नाही. जास्त पैसे मिळवणं आणि खरे सुख याचा संबंध नाही. उदाहरण द्यायचं झाल्यास एक मोठा व्यवसाय असलेला माणूस जास्त कामामुळे तणावात असतो, पण साधं जीवन जगणारे अधिक सुखी असू शकतात. पॉईंट 21. धनसंपत्ती म्हणजे शेवटी मानसिकता आहे. तुमच्या मनाचा दृष्टिकोन तुमच्या संपत्तीचं मापन करतो. उदाहरण द्यायचं झाल्यास कमी पैशातही आनंदी असलेल्या लोकांचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. पॉईंट 22. गुंतवणूक हा एक खेळ आहे आणि नियम शिकणं महत्त्वाचं आहे. गुंतवणूक करताना नियम आणि धोरणं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास न समजलेल्या बाजारात गुंतवणूक करणं म्हणजे नुकसानाचंच निमंत्रण आहे. पॉईंट 23. स्वातंत्र्य हेच खरं धन आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्यावर खरे सुख मिळते. उदाहरण द्यायचे झाल्यास कर्जमुक्त जीवन जगणारे लोक अधिक आनंदी असतात. पॉईंट 24. धैर्यानं गुंतवणूक करणंच हे यशाचं गमक आहे. गुंतवणुकीत धैर्य ठेवून योग्य निर्णय घेणं फायदेशीर असतं. उदाहरण द्यायचं झाल्यास शेअर बाजारातील अस्थिरतेला घाबरून विक्री केल्यास नुकसान होऊ शकतं, पण धैर्यानं ठेवल्यास शेवटी नफा होऊ शकतो. पॉईंट 25. आर्थिक सुरक्षेच्या मागे लागण्याऐवजी आर्थिक स्वातंत्र्याचा विचार करा. आर्थिक सुरक्षा म्हणजे आवश्यक खर्च भागवण्यासाठी असलेले धन, तर आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यासाठी असलेली संपत्ती. उदाहरण द्यायचं झाल्यास निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी केलेली बचत तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देऊ शकते, ज्यामुळे तुम्ही इच्छित जीवनशैली जगू शकता. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.